हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है, वो पूछे जाती है कि घर कब आओगे।
15 नोव्हेंबर 1875 रोजी जन्मलेलं हे युवा नेतृत्व अवघ्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये केवळ स्वातंत्र्याच्या रणसंग्रामामध्ये सहभागी असणाऱ्या क्रांतिकारकांनाच विचार देऊन नाही गेले, तर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना आजही या भारतमातेच्या विकासाच्या गंगेमध्ये अनेकांना मदतीचा, विचारांचा हात देण्याचं काम तमाम अनेक जनजाती समूहातीलच नव्हे, देशातील विविध क्रांतिकारकांनी या देशाच्या विकासामध्ये योगदान दिलेलं आहे. मात्र 1875च्या काळामध्ये ज्यावेळेस इंग्रजी राजवट या भारताच्या मानगुटीवर बसलेली असताना जुलमी राजवटीमध्ये असलेला आमचा जनजातीय समूह, या समूहाला एकत्र करून संघर्षाचे धडे आणि स्वातंत्र्याची चुणूक दाखवण्याचं काम ज्या ज्या जनजाती समूहातील क्रांतिकारकांनी केलंय, त्यातील आघाडीचे क्रांतिकारक म्हणजे धरती आबा भगवान बिरसा मुंडा, ज्यांना आज आपण धरती आबा, फादर ऑफ अर्थ आणि साक्षात भगवान या उपाधीनं आपण त्यांना उद्गारत असतो. मित्र हो, आजचा दिवस जनजाती गौरव दिवस म्हणून संपूर्ण भारत देशामध्ये सन्मानानं साजरा केला जात आहे. देशपातळीवर चालू असलेला कार्यक्रम आपल्या समोर आपण लाईव्ह स्क्रीनच्या माध्यमातून पाहत आहोत. आणि आज पालघर जिल्ह्यामध्ये पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या मुख्य सभागृहामध्ये डहाणू आणि जव्हार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प या दोन्ही प्रकल्पांच्या संयुक्त विद्यमानाने जनजाती गौरव वर्ष आज आपण साजरा करत आहोत. जनजाती गौरव वर्ष साजरा करत असताना पंतप्रधान नरेंद्रजी मोदी पूर्ण राष्ट्राला उद्देशून जे मनोगत व्यक्त करणार आहेत, ते मनोगतही आपण लाईव्ह स्क्रीनच्या माध्यमातून श्रवित करणार आहोत. दरम्यान पालघर जिल्ह्याच्या या मुख्य सभागृहामध्ये जिल्ह्याच्या वतीनं जनजाती गौरव वर्ष साजरा होत असताना आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सुद्धा नागपूरला मोठा कार्यक्रम असल्या कारणानं, आपले सर्व वरिष्ठ अधिकारी त्या कार्यक्रमाला दाखल असल्या कारणाने आज आपण उपलब्ध उपस्थित अधिकारी गणाच्या मार्गदर्शनाखाली हा पालघर जिल्ह्याच्या मुख्य सभागृहामध्ये जनजाती गौरव वर्ष साजरा करत आहोत.
भारत सरकारनं 150वी जयंती धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची जनजाती गौरव दिवस या नावानं साजरी केली जाते. मुळात मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स, आदिवासी व्यवहार मंत्रालय, भारत सरकारनं हा दिवस 15 नोव्हेंबर जनजाती गौरव दिवस म्हणून घोषित केलेला आहे. आपणा सर्वांना ठाऊक असेल, केवळ जनजाती गौरव वर्ष घोषित करून एवढ्यावरच केंद्र सरकार थांबलेलं नाही आहे, तर धरती आबा पंतप्रधान ग्राम उत्कर्ष अभियानाच्या माध्यमातून जनजाती समूहातील सर्व घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एकंदरीत 17 मंत्रालयांना सोबत घेऊन 25 योजना जनजाती समूहातील प्रत्येक घटकांपर्यंत नेण्यासाठी येत्या 5 वर्षामध्ये 80,000 कोटीचा संकल्प उभा केलेला आहे. खऱ्या अर्थानं धरती आबांच्या नावानं एक ग्राम उत्कर्ष अभियान उभं राहत आहे. हाच धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांचा खूप मोठा सन्मान आहे.
हमारे गाँव में आम की छाँव में, पुराने पीपल में बरसते।
हमारी धरती हमारी माँ है, इसकी रक्षा करना ही हमारा जीवन है. जितनी सांसें हैं उतनी ताकत से अपने जंगल और गांव की रक्षा करो. जिंदाबाद, जिंदाबाद, उलगुलान जिंदाबाद.
खेत खलियानों।
भगवान बिरसाजी मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि विद्यार्थी जे खऱ्या अर्थाने उद्याच्या विश्वाचे, उद्याच्या राष्ट्राचे आधारस्तंभ आहेत, या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण भगवानजी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण होतोय. धन्यवाद सर. आपण विद्यार्थ्यांना पुढे घेऊन खऱ्या अर्थानं भगवान बिरसाजी मुंडा यांच्या विचारांना आपण अभिवादन करत आहात. निश्चितच ही एक कौतुकाची आणि प्रेरणास्पद बाब आहे. लगेचच आपण दीपप्रज्वलनासाठी निमंत्रित करूया. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना मी विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण दीप प्रज्वलित करावं. प्रथमतः मी निमंत्रित करेन ज्येष्ठ मार्गदर्शक Shri Bansilalji Patil sir, assistant project officer Dahanu, सोबत Deepakji PK sir, assistant project officer Jawhar, एक उत्तम कला दिग्दर्शक ज्यांच्या अनेक शॉर्ट फिल्म प्रदर्शित झाल्यात असे कलाकार अधिकारी सतीशजी रास्ते सर, विठ्ठलजी कुरवाडे सर, कार्यालयीन अधीक्षक योगेशजी खंदारे, जगदीशजी पाटील सर, ज्यांचा नेहमीच प्रत्येक कार्यक्रमामध्ये यशस्वीतेमध्ये मोठा हात असतो, ते जगदीशजी पाटील सर, श्यामजी चिंच मलातपुरे सर, या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण दीपक प्रज्वलित करत आहोत. भगवान बिरसा मुंडांच्या विचारांना पुढील काळामध्ये एक उत्तम वाट मिळावी, एक प्रकाश मिळावा यासाठी आम्ही नियतीला सार्वभौम करत आहोत, तिला साकडं घालत आहोत. एकदा जोरदार आपण जयघोष करूया भगवान बिरसा मुंडांचा.
माझा एकट्याचा आवाज तुमच्यापेक्षा जास्त आहे. आपण जेवलाय आणि नाश्ताही आपल्या समोर उभा आहे, त्या नाश्त्याकडे बघून तरी आपला आवाज वाढावा ही विनंती वजा सूचना. भगवान बिरसा मुंडांचा, जनजाती गौरव दिनाचा, भारत माता की वंदे वंदे. जनजाती गौरव दिनाचा, भगवान बिरसा मुंडांचा, तुमचा माझा प्रत्येकाचा. Thank you so much.
और पूछा है गाँव की।
मित्रांनो, व्यक्तिमत्व विकासाच्या वाटचालीमध्ये आपण वावर करत असताना LSRW, listening, speaking, reading and writing ही चार कौशल्य खूप महत्त्वाची आहेत. आपण खूप छान ऐकलं पाहिजे, जेव्हा शक्य आहे तेव्हा आपण वाचलं पाहिजे, जेव्हा शक्य आहे तेव्हा कोणाशी तरी आपण संवादाच्या माध्यमातून सेतू बांधला पाहिजे आणि जेव्हा केव्हा शक्य आहे ज्याला कोणाला लिहिता येतं त्याने लिहिलं पाहिजे. तर खऱ्या अर्थानं ह्या जनजाती समूहातीलच नव्हे तर देशातील तमाम विचारसरणीकडून आम्ही काहीतरी शिकलो, आम्ही काहीतरी घेतलं, हा त्याचा अर्थ होतो. 15 नोव्हेंबर 2024 पासून जनजाती गौरव वर्ष साजरा करण्यासाठी सुरुवात झाली आणि त्याचा शेवट आज भारतामध्येच नव्हे तर घटक राज्यांमध्ये त्याचा शेवट आज होत आहे. आपली उपराजधानी नागपूरला सुद्धा तो कार्यक्रम सुरू आहे मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये. आता आपण समोर पाहतोय स्क्रीनवर पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा तो भारताच्या वतीनं साजरा होत आहे आणि जिल्ह्याच्या वतीनं आज आपण आज या ठिकाणी साजरा करत आहोत. आपल्याला शालेय स्तरापासून केंद्र स्तरापर्यंत प्रकल्प स्तरावर सुद्धा जनजाती गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रम साजरे करण्याचे आदेश होते. त्या पार्श्वभूमीवर आपण सर्वांनीच ते कार्यक्रम साजरे केलेले आहेत. मला सांगताना इथे विशेष आनंद होतो. मी विचारपीठावरील मान्यवरांना सुद्धा ही गोष्ट सांगू इच्छितो की एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या वतीनं दाभोसा येथे प्रकल्पस्तरीय स्पर्धा पार पडल्या, केंद्रस्तरीय स्पर्धा आमच्या विक्रमगड तालुक्यामध्ये साखऱ्याला पार पडल्या आणि ज्या शाळेमध्ये मी काम करतो ती शाळा कुरुंजा, एकंदरीत 18 इव्हेंट आहेत. त्या 18 इव्हेंटपैकी मला सांगताना विशेष आनंद होतो, 6 इव्हेंटमध्ये आम्ही प्रकल्प स्तरावर 48 शाळांपैकी कुरुंजा आश्रम शाळेने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. Credit goes to my all team of Kurunja Ashram School and respected honorable principal of my school, Mr. P.P. Gokhale sir. मला सांगताना विशेष आनंद वाटतो की माझ्या शाळेमध्ये अतिशय सुंदर टीम आहे. कम्युनिकेशन गॅप अजिबात नाही. सर्वांच्या विचारसरणीने आम्ही वाटचाल करतो, त्यामुळे शाळा विविधांगी दिशेनं प्रगती करत आहे. आणि त्यातीलच प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज कार्यालयानं माझ्या गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना पालघरसारख्या नियोजित सभागृहामध्ये आज परफॉर्मन्स करायला मिळतोय, हे आमच्या दृष्टीनं आम्ही आनंदाची आणि अभिमानाची बाब समजतो. आणि म्हणून दोन्ही कार्यालयाच्या अधिकारी वर्गांना मी माझ्या शाळेच्या वतीनं शतशः धन्यवाद देईन की तुम्ही माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांना इथे कलागुण साजरा करण्यासाठी संधी दिली. आणि म्हणून प्रथमतः मी निमंत्रित करतो आमची गोड कोकिळा प्रणाली टोकरे, राणी दुर्गावतींबद्दल तिचा पोवाडा साजरा करण्यासाठी मी तिला निमंत्रित करतो. कुमारी प्रणाली टोकरे, इयत्ता 10वी, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कुर्जे, तालुका विक्रमगड, जिल्हा Palghar.
ऐका ऐका पराक्रमाची गाथा, ऐका ऐका पराक्रमाची गाथा, गोंडवानांच्या भूमीची सिनी कथा. राणी दुर्गावती नाव गाजले, राणी दुर्गावती नाव गाजले. वीरतेच्या इतिहासात तेज उजळले, जी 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 जी. वीरतेच्या इतिहासात तेज उजळले, जी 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 जी.
संपूर्ण भारतवासियांना संबोधित ज्यांनी केलं ते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या प्रगल्भाच्या विचारसरणीनं देशातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक जनजातीय समूहातील प्रत्येक घटकाचा अतिशय सुंदर असा उल्लेख करत, आदिवासी संस्कृतीचा सन्मान करत, भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदीताई मुर्मू यांचाही सन्मान करत, उपस्थित छोट्या चित्रकाराचाही सन्मान करत, विविधांगी विषयांना पैलूंना हात घालत जनजाती गौरव दिनाच्या निमित्तानं दर्याकपारीमध्ये राहणाऱ्या आदिवासी जनजाती समूहाचा गौरव त्यांच्या शब्दांनी आपल्याला ऐकायला मिळाला. पालघरवासियांच्या वतीने मी त्यांना शतशः धन्यवाद देतो आणि आपल्या पुढील कार्यक्रमाकडे वळतो. अगदी काही माफक क्षणांचा कार्यक्रम आपला बाकी आहे. दरम्यान मी या विचारपीठावर उपस्थित असणाऱ्या मान्यवरांना विनंती करेन की मगाशी जो पोवाडा सादर झाला त्याचं लेखन आमच्या सहकारी शिक्षिका श्रीमती सुवर्णा कांबळे मॅडम यांनी केले. आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन यथोचित गौरव करावा अशी मी.
युग जागे जागे हल जागे जागे ऐसा लाया रे तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 रे तूफान.
आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी के तुम पुकार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ प्रचंड.
वाटत असेल आजचा दिवस खरंच कारणी लागला, आता असं बरं वाटतंय आता म्हणायला, कारण मगाशी आलेला थोडंसं आम्ही ह्याच्यात होतो प्रेशरमध्ये की बाबा कसा होईल कार्यक्रम, मुलं किती रिस्पॉन्स देतील, पण एकंदरीत सर्व पाहता खूप छान अगदी जुळून आला प्रोग्राम सगळा. आपल्याला ऑनलाईन पण सर्व माननीय पंतप्रधानजींना ऐकता आलं, तुम्हालाही आम्हाला चर्चा करता आली, तुमचे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम पाहता आले. हे सर्व श्रेय खरं म्हणजे पाटील सरांनी, आम्हाला अपेक्षित नव्हतं एवढं छान तुम्ही सगळं जुळवून आणलं. हे सांस्कृतिक कार्यक्रम, जे मुलांचे मनोगत, वेशभूषा खरंच खूप छान होतं. माझ्या माहितीनुसार मी आता आमच्या ग्रुपमध्ये फोटो पाहत होतो महाराष्ट्र स्तरावरचे, तर हा असा कार्यक्रम कुठल्याही जिल्ह्यात झाला नाही. तर त्यामुळे आपण खरंच खूप चांगल्या पद्धतीने केला. ही परंपरा आहे आपली, हे आपल्या पालघर जिल्ह्याची, आपल्या प्रकल्प कार्यालयाची, आपल्या आश्रमशाळेची, आपल्या वसतिगृहाची, आपल्या मुलांची, आपल्या मान्यवर आदरणीय शिक्षक वृंदांची, ही जी आपली परंपरा चालू आहे आदिवासी विकास विभागाची, अशीच पुढे चालत राहील.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जनजाती गौरव दिनाचा जनजाती गौरव दिनाचा धन्यवाद.